नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सोनालीज होममेकर या चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अस्सल चवीची गावरान पद्धतीने झणझणीत अशी चिकन दम बिर्याणी बनवत आहोत. त्यासाठी मी इथे एक किलो चिकन घेतलं आहे आणि चिकनचे पीस हे एकदम मोठे मोठेच पाहिजे, तेव्हा मी इथे एक किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. आणि त्यानंतर इथे घेतला आहे लांब दाण्याचा बासमती तांदूळ, तो स्वच्छ धुवून त्याला अर्धा तासापूर्वीच पाण्यात भिजत घातलेला आहे. तुम्ही इथं कोणत्याही बिर्याणीचा तांदूळ घेऊ शकता. त्यानंतर इथे आता आपण चिकन मॅरिनेशन करून घेऊयात. तर मी इथे कुकरमध्ये ब दम देणार आहे, म्हणजे चिकन दम बिर्याणी कुकरमध्ये बनवणार आहे. तर मी इथे खाली तळाला कुकरच्या अगोदर चिकन पसरून घेतलं आहे आणि त्यानंतर तीन ते चार चमचे अद्रक लसूणची फ्रेश पेस्ट टाकलेली आहे. बिर्याणीसाठी अद्रक लसूणची पेस्ट ही एकदम ताजी फ्रेश केलेलीच टाकायची, म्हणजे बिर्याणीला चव खूप छान येते. त्यानंतर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर दीड चमचा मोठ्या मोठा दीड चमचा टाकून घेतला आहे, अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि घरगुती लाल तिखट दोन चमचे टाकले आहे आणि बिर्याणी मसाला दोन चमचे टाकून घेतले आहे, अर्धा चमचा धना पावडर तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि इथे मी अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी दही टाकून घ्यायचं. दह्यानंतर यामध्ये टाकायचं आहे कुरकुरीत तळलेला कांदा. तर मी हा अगोदरच तळून घेतला होता. एक किलो कांदे पातळ काप करून तेलामध्ये कुरकुरीत लालसर रंगावर तळून घेतले. तळून घेतलेला कांदा यामध्ये अर्धा घालायचा आणि अर्धा लेअर करण्यासाठी ठेवायचा बाजूला. त्यानंतर यामध्ये मी टाकलेला आहे एक वाटी दही आणि चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि आपले कांदा तळायला जे तेल होतं त्यातली पाव वाटी मी तेल यामध्ये टाकलेलं आहे. ते एकदम व्यवस्थित मिक्स घ्याय मिक्स करून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ टाकून आणि हातानेच हे चिकन जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्ही चमच्याने मिक्स करून घेतले तरी चालेल. तर कोथिंबीर भरपूर टाकायची मॅरिनेशनसाठी, म्हणजे चिकन चवीला खूप छान बनते. तर मी इथे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊन याला अर्धा तास रेस्टसाठी बाजूला ठेवून देणार आहे झाकण ठेवून. तर मी इथे चिकन मॅरिनेशन करण्याच्या अगोदरच गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी टाकून गरम करण्यासाठी ठेवले होते. तर ते एकदम खळखळ असे उकळलेले आहे आणि त्यामध्ये उकळत्या पाण्यातच खडे मसाले घातले. चार ते पाच पानं तमालपत्र, चार चक्रीफूल, चार ते पाच लवंग, चार ते पाच मिरे, चार विलायची, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर दालचिनी पण घालायची आणि व्यवस्थित मिक्स कराय मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये भरपूर सगळं मीठ घालायचं, कारण आपण तांदूळ यामध्ये शिजून बाहेर काढणार आहोत, त्यामुळे जास्त प्रमाणात मीठ यामध्ये घालायचं. कोथिंबीर टाकायची आणि एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याचा कलर खडे मसाले टाकल्यानंतर लालसर होतो, तर यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम पांढरा कलर याचा आलेला आहे आणि याला खळखळ असं उकळी येऊ द्यायची आणि उकळत्या पाण्यात इथे मी अर्धा तास भिजून घेतलेला लांब दाण्याचा बासमती तांदूळ टाकून घ्यायचा आहे आणि याला चार ते पाच मिनटं छान उकळून घ्यायचं. एकदम खळखळ असं उकळलं की याचे आपण जे चिकन मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं त्यामध्ये पहिली लेअर देऊन घ्यायची.
तर मी इथे चार ते पाच मिनटं छान हा तांदूळ उकळून घेतला आहे, शिजून घेतला आहे. म्हणजे हा तांदूळ ऐंशी टक्के शिजवायचा. तर ऐंशी टक्के शिजलेला तांदूळ कसा ओळखायचा? तांदूळ हा शिजत नाही, फक्त ज्यावेळेस आपण हातात घेतो त्याचे तुकडे होतात, तर तो ऐंशी टक्के शिजला असं समजायचं. तर इथे हा तांदूळ ऐंशी टक्के शिजलेला आहे. तर मी यातला अर्धा तांदूळ चिकनवरती लेअर देणार आहे आणि अर्धा चार ते पाच मिनटं याच पाण्यामध्ये तांदूळ शिजून घेणार आहे. तर हा ऐंशी टक्के शिजलेला तांदूळ मी एकदम झाऱ्याने निथळून घेणार आणि याला पहिली लेअर देणार आहे चिकनवरती. तर हे बघू शकता, आणि दाटसर असं द्यायचं आहे. आणि मी कुकरमध्ये दम देणार आहे, त्यामुळे मी आता कुकरवरती मॅरिनेशनसाठी ठेवलेल्या चिकनवरती हा तांदूळ मस्त टाकून त्याचा पहिला थर लावून घेणार आहे. तर बघू शकता व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. आणि मी आपल्या बिर्याणीची पहिली लेअर देत आहे. तोपर्यंत जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती नवीन असणाऱ्यांनी पण सबस्क्राईब करा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि व्हिडिओ कसा झाला किंवा रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. तर मी इथे पहिला थर हा लावून घेतलेला आहे आणि आता उरलेला जो तांदूळ आहे अर्धा, तर तो चार ते पाच मिनटं खळखळ असा मी शिजून घेणार आहे. तर तिकडे तांदूळ पण शिजतोय आणि इथे आपण बिर्याणीवरती बिर्याणीवरती दुसरी म्हणजेच दुसऱ्या लेअरची तयार करून घेणार आहे. तर तांदूळचं पहिला थर दिल्यानंतर त्यावरती आहे तुम्ही इथे केशरचं दूध असेल तर तेही टाकू शकता. तर मी इथे दूध नाही टाकलेलं, इथे डायरेक्ट तळलेला कांद्याची लेअर दिली, कोथिंबीरची लेअर दिली आणि त्याच्यावरती तुपाची धार टाकलेली आहे, तुम्ही पण टाकू शकता. त्यानंतर इथे मी पाच ते सात मिनटं हा तांदूळ पण शिजून घेतलाय आणि इथं दुसरी लेअर देऊन घेणार आहे. छान मस्त दा जाडसर लेअर देऊन घ्यायची, कारण इथे पाऊण किलो तांदूळ घेतलेला आहे आणि कुकर गच्च असा भरणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, तुम्ही करताना कुकर हा मोठा घ्या किंवा पातेल्यामध्ये पण बिर्याणी करू शकता. तर मी इथे दुसरं पण लेअर देऊन मस्त त्याच्यावरती तळलेला कांदा, कोथिंबीर आणि साजूक तूप टाकून घेतले आहे. तर इथं माझ्या मुलीला कलरफुल बिर्याणी खायची होती म्हणून मी इथे खाण्याचे एकदम प्युअर म्हणजे ओरिजिनल फूड कलर टाकून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इथे लाल कलर टाकला आहे, निळा कलर टाकला आहे आणि पिवळा कलर टाकलेला आहे. तर थोडा थोड्या प्रमाणातच टाकला आहे, जास्त पण नाही. तर तुम्ही इथे केशरचे दूध पण टाकू शकता याऐवजी, पण मुलांना कसं कलरफुल बिले बिर्याणी खूप आवडते, त्यामुळे मी हे कलरफुल बिर्याणी इथे बनवली आहे. तर पुन्हा एकदा दोन ते तीन चमचे छान असं साजूक तूप मी त्यावरती टाकून घेतलं आहे आणि झाकण लावून घेतलं आहे आणि कुकरची शिट्टी काढायला विसरायचं नाही. तर गॅसवरती मी कुकर ठेवून घेतला आहे आणि सुरुवातीला पाच मिनटं कुकर छान गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे कमी गॅसवर दहा मिनटं हे म्हणजे सगळं मिळून पंधरा मिनटं गॅसवरती हा कुकर ठेवून मस्त आपल्या बिर्याणीची पहिली तयारी म्हणजे शिजून घ्यायची. आणि त्यानंतर आपण इथे तवा ठेवायचा आहे. तवा पाच मिनटं मोठ्या गॅसवर छान गरम करून घ्यायचा. त्यानंतर तवा गरम झाला की गॅस कमी करून घ्यायचा आणि मग त्यावरती कुकर ठेवायचा आणि साधारण तीस ते पस्तीस मिनटं छान याला मस्त दम देऊन घ्यायचा आहे. आणि मस्त आपली तीस ते पस्तीस मिनटात छान चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे. तर मी इथे बघू शकता, मी आता झाकण उघडून दाखवते तुम्हाला. मस्त दम बसलेला आहे, सुगंध असा घरभर पसरलेला आहे आणि झणझणीत चमचमीत कलरफुल आपली अस्सल गावरान पद्धतीने चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला ताटामध्ये सर्व पण करून, तर बघू शकता कुकर एकदम गच्च भरला आहे. तुम्ही इथे पातेल्यात पण करू शकता. तर आवडला करून नक्की सांगा आणि आपली बिर्याणी कशी झाली हे नक्की सांगा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघू शकता चिकन एकदम परफेक्ट शिजलेलं आहे. तर मी तुम्हाला एक पीस तोडून पण दाखवला आहे आणि आता ताटामध्ये काढून घेते बिर्याणी. तर सुगंध तर एवढा छान येतोय, खूप सुंदर झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मी आता ताटामध्ये बिर्याणी काढून घेत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून, तालुक्यातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि कशी झाली आपली बिर्याणी प्रत्येकाने कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन झणझणीत अस्सल मराठी गावरान रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.